सातपूर शहरातील सातपूर कॉलनी परिसरात यंदा गणेशोत्सवाच्या निमित्ताने येळकोट येळकोट जय मल्हारच्या गजरात एक अनोखी धार्मिक अनुभूती मिळणार आहे. येथे तळी भंडार आणि गोंधळ जागरणाच्या पारंपरिक गाण्यांची रंगतदार सादरीकरण होणार आहे. खंडेरायाच्या नावाने भंडाऱ्याची उधळण आणि भाविकांची गर्दी पाहायला मिळणार आहे. PL group प्रणित गणेशोत्सव मंडळाने दरवर्षीप्रमाणे यंदाही आनंद छाया चौक, साई सर्कल येथे भव्य देखावे आणि नवीनीकरण करून गणेशोत्सव साजरा केला आहे. यावर्षी रिपाईचे उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा जिल्हा प्रमुख प्रकाश लोंढे, माजी नगरसेविका उषाताई शेळके, माजी नगरसेविका दीक्षाताई लोंढे यांच्या प्रेरणेने आणि युवा नेते दीपक नाना लोंढे, धीरज शेळके यांच्या नेतृत्वाखाली भव्य गणेशोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. PL ग्रुपच्या वतीने भव्य जेजुरी गड आणि गडावरील खंडेराव महाराजांचे मंदिर असा देखावा सादर करण्यात आला आहे. या अनुषंगाने आज समाधान कडवे, सिद्धेश नागरे, दत्ताजी पाटील ढोमसे, उमेश काजळे, सोमनाथ कोंबडे, अजिंक्य गीते आदी विविध मान्यवरांच्या हस्ते आरती संपन्न झाली. गणेश भक्तांना या देखाव्याच्या माध्यमातून जेजुरी गडावर जाऊन श्री खंडेरायाचे दर्शन घेतल्याची अनुभूती मिळत आहे. यावेळी PL ग्रुपचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गेल्या अनेक वर्षांपासून दीपक नानाजी लोंढे यांच्या नेतृत्वाखाली, बॉसच्या अध्यक्षतेखाली व भूषणभाई व दीक्षाताई यांच्या अध्यक्षतेखाली हा खूप मोठा गणेशोत्सव या ठिकाणी होता. मागच्या वर्षी आपण याचा देखावा केला शंकर महाराज, यावर्षी जेजुरीचा आहे. मोठमोठे देखावे आणून लोकांना काहीतरी नवीन संकल्पना देण्याची नानाबाईंची जी तळमळ असते खूप महत्त्वाची आहे. म्हणजे गणपती चालू व्हायच्या 2 महिन्याआधीपासून नानाभाई कामाला लागतात की यावेळेस काय करायचं काय नाही. म्हणजे जी कष्ट करायची, जी लोकांना काहीतरी नवीन दाखवायची, जी त्यांच्यात जी उत्सुकता असते, काहीतरी नवीन काहीतरी करायची संकल्पना असते, ती खूप मोठी असते. व अशा पद्धतीने नानाभाई खूप मोठ्या प्रमाणावर इथं कार्यक्रम होतो. म्हणजे प्रसादाच्या दिवशी तर अक्षरशः म्हणजे इथं या कॉलनीत काही विषयच राहत नाही, यायचं जायचं ट्रॅफिक जाम झालं, एवढे लोक येतात. हे त्यांच्यावर प्रेम करणारे हजारो असंख्य करोडो लोकांचं प्रेम आहे की ते नानाजींच्या व सर्व लोंढे कुटुंबावर प्रेम करता म्हणून या ठिकाणी येतात. मी सर्वांना गणपतीच्या गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा देतो व प्रकाश लोंढे साहेब असतील, दीपक भाई असतील, भूषणभाई असतील, दीक्षाताई असेल व सर्वांना आम्हाला या ठिकाणी बोलून त्याबद्दल मी त्यांचे आभार मानतो व थांबतो. जय हिंद, जय
रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया नाशिक जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष तथा नगरसेवक, माजी स्थायी समिती सभापती सातपूर विभाग, उत्तर महाराष्ट्राचे बुलंद तोफ, उत्तर महाराष्ट्राचे संपर्क प्रमुख, आमचे मार्गदर्शक प्रकाशजी नाना लोंढे साहेब व PL ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष आमचे मित्रबंधू आदरणीय भूषणभाईजी लोंढे यांच्या गणेश उत्सव सोहळ्याला आम्ही आमच्या पाथर्डी गाव पंचकृषीच्या वतीनं आम्हाला मान सन्मानाने आरतीला बोलवलं. आमच्या मंडळाच्या सर्व कार्यकर्त्यांचे, मित्रपरिवाराचे, PL ग्रुपचे आम्ही मनापासून आभार मानतो. व दानशूर पैलवान, आमचे मार्गदर्शक, युवकांचे प्रेरणास्थान, युवक हृदय सम्राट आणि पाथर्डी पंचकृषीचे आधारस्तंभ दीपक नाना लोंढे यांच्याही मनापासून आभार मानतो. दानशूर, सर्वसामान्य जनतेच्या अंतकरणामध्ये ज्यांनी मानाचं स्थान निर्माण केलं, दीपक नाना लोंढे यांना पण गणेश उत्सवाच्या शुभेच्छा देतो. मी माझ्या ढेमसे परिवाराच्या वतीनं, पाथर्डी गाव पंचकृषीच्या वतीनं नानांना शुभेच्छा देतो आणि PL ग्रुपच्या सर्व कार्यकर्त्यांना, मित्रपरिवाराला शुभेच्छा देतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
JAGRUT MAHARASHTRA NEWS संपादक अमोल भालेराव, प्रतिनिधी सिद्धार्थ लोखंडे, नाशिक.
JAGRUT MAHARASHTRA NEWS चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा www.jagrutmaharashtranews.com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.